जिल्हाधिकारी कार्यालयावर सकल दिगंबर जैन समाज संभाजीनगर यांच्या वतीनं एक दिवसाचं या ठिकाणी उपोषण आणि धरणे आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाच्या पाठीमागचा मुख्य उद्देश आहे की वाशिम जिल्हा मध्ये शिरपूर जैन या ठिकाणी एक दिगंबर जैन मंदिर आहे. हे दिगंबर जैन मंदिर मूळ निवासी दिगंबर जैनांचं मंदिर आहे. असं असताना या मूर्तीवर, या मंदिरावर गुजराती श्वेतांबर जैनांनी अतिक्रमण केलेलं आहे. जो अतिक्रमण जुना आहे, एका मूर्तीवर होतं अतिक्रमण. त्या मंदिरामध्ये एकूण बेचाळीस मूर्ती आहे. त्या बेचाळीस मूर्तीपैकी एका मूर्तीचा विवाद सुप्रीम कोर्टामध्ये सुरू आहे. आणि असं असताना पुन्हा बाकीच्या मूर्तीवर हळूहळू हे लोक अतिक्रमण करू लागलेले आहेत. आणि अतिक्रमण कशाच्या जोरावर करतात? एक पैशाच्या जोरावर, त्याचबरोबर बाहेरून सुरतहून, पंजाबमधून काही खाजगी सिक्युरिटीच्या नावाखाली गुंड आणून ठेवलेले आहेत. त्यांच्याद्वारे आमच्यावर दादागिरी करण्याचा प्रयत्न होतो. आणि त्याचबरोबर मंदिरामध्ये असामाजिक तत्वांना दारू पाजवून धिंगाणा वगैरे घालायला लावला जातो. हे सगळं रोखण्यात यावं यासाठी आम्ही वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयावर यापूर्वी दोन तीन मोर्चे वगैरे नेले, अनेक वेळा मागण्या केल्या, परंतु प्रशासन या प्रश्नामध्ये लक्ष देत नाही आहे. यासाठी हे आंदोलन आता संपूर्ण महाराष्ट्रभर सुरू होत आहे. आणि त्याच्या सुरुवात छत्रपती संभाजी महाराजांनी हिंदू धर्माच्या रक्षणासाठी स्वतःचं बलिदान दिलं, अशी संभाजीनगर भूमी, या भूमीची प्रेरणा घेऊन आम्ही आता आमच्या दिगंबर जैन धर्माच्या रक्षणासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन घेऊन चाललेलो आहोत. आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावर आता हे आंदोलन होणार आहे. सात तारखेला पुढचं आंदोलन कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर होत आहे, तिथून सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावर पुन्हा होणार आहे. असं संपूर्ण महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावर टप्प्याटप्प्याने हे आंदोलन, आणि यानंतर पण ऐकलं नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातला दिगंबर जैन समाज एकवटून मंत्रालयावर चाल करू. आणि त्याचबरोबर आमची आणखीन एक मागणी आहे शासनाकडं की या जैन समाजाचा मध्ये खेडोपाडी हा विभागलेला समाज आहे, अल्पभूधारक समाज आहे, व्यापारी किरकोळ आहेत, परंतु गरीब समाज पण या जैन समाजामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. बाकीच्या समाजासाठी जसं तुम्ही महामंडळ केलेले आहात, काल जसं सोनार समाजासाठी नर नरहरी महाराज महामंडळ केलं, धनगर समाजासाठी अहिल्याबाई होळकर महामंडळ केलं, मराठा समाजासाठी अण्णासाहेब पाटील आर्थिक महाविकास महामंडळ केलं किंवा अन्य अशा अनेक समाजासाठी असे अनेक महामंडळ झाली, परंतु जैन समाजासाठी आतापर्यंत असं कोणतंही महामंडळ झालेलं नाही. तर ते महामंडळ आमच्या समाजाच्या विकासासाठी करण्यात यावं अशी एक आमची शासनाकडे मागणी आहे.
नाही, पण तुमचं महामंडळ मौलाना आझाद मध्ये तुम्ही समाविष्ट केलेलं आहे ना?
मौलाना आझादमध्ये आमच्याकडे आहे, परंतु तसं बघितला तर अनुसूचित जाती जमातीमध्ये काही समाज असताना सुद्धा त्यांच्यासाठी सुद्धा आर्थिक विकास महामंडळे झालेली आहे.
हा. हम्म. हा.
आणि मौलाना आझाद महा जे महामंडळ आहे त्यातला अत्यंत अल्प निधी आमच्या समाजासाठी वापरला जातो.
हा. बर.
त्यातला बहुसंख्याक निधी अल्पसंख्याकमध्ये जे बहुसंख्याक आहेत त्यांच्यासाठी जातो आणि आम्ही अल्पसंख्याकामध्ये अल्पसंख्याक आहोत, त्यामुळे आमच्या वाटेला फारच कमी त्या ठिकाणी येतं.
हा. हा. बर. बर. हा.
त्यासाठी आम्हाला स्वतंत्र महामंडळाची आवश्यकता आहे.
बर.
त्याचबरोबर आमची मंदिरं, आमच्या मंदिरावर होणारी सुरक्षा, आमचे साधू साध्वी विहार करत असतात त्यांची सुरक्षा, यासाठी आम्हाला जैन कल्याण बोर्डाची आवश्यकता आहे.
हा. या आता सदरील घटनेबाबत तुम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना निवेदन वगैरे दिलं का?
हा, यांच्याकडे आम्ही प्रयत्न केलेले आहेत.
हा.
यापूर्वी एक दोन वेळा शिष्टमंडळ आमचे भेटलेले आहेत, त्यांनी आमचा योग्य तो विचार करू अशा पद्धतीनं आश्वासन आम्हाला त्यावेळी दिलं, परंतु त्या आश्वासनाची पूर्तता अद्याप झाली नाही.
हा. सदरील सदरील प्रकरण वाशिम जिल्ह्यामध्ये झालं, तेथील पालकमंत्र्यांनी या घटनेकडे लक्ष दिलं नाही का?
इथं पालकमंत्र्यांना सुद्धा एक दोन वेळा आम्ही निवेदनं दिली.
हा.
पालकमंत्र्यांनी एक दोन वेळा एस पीला, कलेक्टरला वगैरे फोन करून ह्या समाजाच्या प्रश्नासंदर्भात लक्ष घालावं असं त्यांनी सूचना दिलेली होती.
हा.
परंतु सध्या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये एक गुजराती श्वेतांबर जैन मंत्री आहेत, ते त्या ठिकाणी बराचसा प्रभाव आपला टाकतात आणि या ठिकाणी या सरकार पण आमचं
हम्म. हम्म. हम्म.
महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात गुजराती श्वेतांबरी घेतला. महाराष्ट्राचं अल्पसंख्याक आयोग जे आहे त्याच्यावर सुद्धा जैन समाजाचा प्रतिनिधी घेत असताना गुजराती श्वेतांबरीच घेतला. त्यानंतर भगवान महावीरांच्या पंचवीसशे पन्नास महामहोत्सव समिती महाराष्ट्र शासनावतीनं गठीत केली, त्याच्यामध्ये सुद्धा आठ पैकी सात गुजराती श्वेतांबर मंत्री. त्यामुळे आम्हाला असं वाटू लागलेलं आहे, जसं शासकीय कार्यालये गुजरातमध्ये चालली, काही फॅक्टरी, काही कारखाने, काही उद्योगधंदे गुजरातमध्ये चालले, तसे आता आमच्या हळूहळू मंदिर आणि मूर्त्या सुद्धा गुजरातमध्ये घालवतील की काय अशी परिस्थिती आता निर्माण होऊ लागलेली आहे.